अनुभवी ज्ञानाला आधुनिक तंत्रज्ञानाची जोड,
तत्पर उपचारांना माया ममतेची जोड.
हे आहे kolhapuraतील Sai Sparsh children's hospital.
Doctor Venkatesh Tarkasband, doctor Vijay Gawade आणि डॉक्टर अमोल गिरवलकर यांचा प्रदीर्घ अनुभव आणि बालरोग क्षेत्रातील प्रावीण्य यामुळं साई स्पर्श हॉस्पिटल आहे 0 ते 18 वयोगटातील बालकांचं आरोग्य जपणारं विश्वासार्ह हॉस्पिटल.
कागल नगर परिषदेची निवडणूक ही आता होणारच आहे, पण ती आता चुरशीची, अटीतटीची की एकतर्फी होते हे आपल्याला आता पाहावं लागणार आहे. नामदार हसनसो मुश्रीफ आणि राजे समरजित सिंह घाटगे यांच्या माध्यमातून श्री छत्रपती शाहू आघाडीचे उमेदवार जयवंत रावळ आज आपल्या बरोबर आहेत. नमस्कार सर.
नमस्कार.
तर आता ही उमेदवारी आहे जी ती पहिल्यांदाच तुम्ही लढवताय, म्हणजे एकूणच तुमचा वारसा पण नाही आणि हे तुम्हाला पहिल्यांदाच पद मिळालेलं आहे, याबद्दल काय सांगाल?
माझे वडील शिक्षक होते आणि पूर्वीच्या काळी शिक्षक हे समाजसेवाही करायचे, तर त्यामुळं पदाचा जरी वारसा नसला तरी समाजकारणाचा वारसा नक्कीच माझ्यासोबत आहे.
मग एकूणच प्रभागामध्ये ज्यावेळेला तुम्ही जाताय त्यावेळेला लोकांचा प्रतिसाद तुम्हाला कसा मिळतो?
प्रभागात जात असताना चेहरा जरी प्रभागासाठी नवीन असला तरी लोकांच्या अपेक्षा खूप आहेत नवीन चेहऱ्यांच्याकडून. व्यवसायानं मी इंजिनियर आहे किंवा एकूणच माझ्याकडून लोकांच्या सुशिक्षित उमेदवार म्हणून माझ्याकडून अपेक्षा जास्त आहेत. त्या वेगळ्या पद्धतीचं काम काहीतरी मी प्रभागात करावं आणि माझा प्रभाग हा विखुरलेला आहे. प्रभागामध्ये भिन्न भिन्न क्षेत्र, भिन्न भिन्न समाजाची लोक आहेत, त्यामुळे त्या त्या वंचित घटकांच्या पासून तिथपर्यंत ही नगरपालिकेची सर्व सेवा मी कशी पुरवतो याच्याकडे लोकांचा जास्त उत्सुकता आहे आणि अपेक्षाही आहे.
आता एकूणच तुम्ही प्रचाराला सुरुवात केली असेल, पण प्रभागात फिरताना लोकांचे नेमके प्रश्न काय आहेत असं तुम्हाला वाटतंय? म्हणजे काय प्रश्न येतात लोकांचे तुमच्यापर्यंत?
ज्यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस आणि शाहू आघाडी याची युती झाली त्यावेळी लोकांना हा थोडासा धक्कादायक जरी वाटला तरी समाधानकारक हा युतीचा निर्णय होता. कारण गेल्या अनेक वर्षापासून भागामध्ये आणि वेगवेगळ्या वाडी वस्तीमध्ये प्रलंबित प्रश्न जे आहेत ते मार्गी लागण्यासाठी आता कुठल्याही प्रकारचा अडथळा किंवा विरोध नाही. त्यामुळं लोकांना असं वाटतं की आता तरी आमची इतक्या वर्षापासून रखडलेली कामं पूर्ण होणार काय, आणि आता विरोधकच संपलेत आणि दोन मातब्बर राजकारणी ज्यावेळी एकत्र येतात त्यावेळी विकासासाठी कोणताही अडथळा राहत नाही आणि काम करण्याची मजा वेगळी आहे. त्यामुळे या पुढच्या 5 वर्षामध्ये जे आतापर्यंत झालं नाही अशी व्यापक कामं घडण्याची शक्यता आहे.
तर एकूणच आता प्रभागाबाबत विकासाचं नेमकं धोरण आणि विकासाचे काही ध्येय आहेत का?
नक्कीच. आता जसं आम्ही मतासाठी ज्यावेळी मतदान मागण्यासाठी लोकांच्या पर्यंत पोहोचतोय ते प्रत्येक उंबऱ्यापर्यंत जात असताना आम्हाला रस्ते, गटारी, लाईट, पाण्याची सोय हे प्राथमिक गोष्टी तर दिसतातच. शिवाय काही गोष्टी आहेत ज्यामध्ये नगररचनाचा प्लॅन आताच एक 4 महिन्यापूर्वी जाहीर झाला आहे. त्यामुळे बऱ्याच गोष्टी प्रलंबित होत्या गेल्या अनेक वर्षापासून, त्या मार्गी लागण्याची शक्यता आहे. पुनर्रचनेमुळे शहराचं बस्तान परत नव्यानं बसणार आहे. त्यामुळे याच्यामध्ये त्याच्यामध्ये एक वेगळेपणा आणि एक आधुनिक शहर कसं वसवलं जाईल याच्यावर विचार केला जाईल आणि हे पुढच्या 5 वर्षामध्ये लोकांसाठी एक देणगी असेल ह्या युतीची.
आता आपण बघतो की अनेक उमेदवार हे जुने उमेदवार आहेत, पण तुम्ही एक युवा पिढीने एक नवीन चेहरा म्हणून लोकांसमोर जाताय, मग याबद्दल काय सांगाल की तुमच्याकडून त्या अपेक्षा लोकांनी केल्या पाहिजेत आणि लोकांचे जे प्रश्न आहेत ते सुटणार का?
युती झाली त्यावेळी दोन्ही नेत्यांच्याकडे चांगल्या उमेदवारांना संधी देण्याची संधी होती. यावेळी गेल्या 5 वर्षापासून 7 वर्षापासून काम करणारे काही उमेदवार होते जे इच्छुक होते, पण काही कारणास्तव त्यांना ते अर्ज माघारी घ्यावे लागले आणि त्यांनी पक्षश्रेष्ठींचा निर्णय मान्य करून माघारी घेतली. पण ज्यावेळी पक्ष नेतृत्व किंवा गटप्रमुख नेते ज्यावेळी काही निर्णय घेत असतात त्या निर्णयाच्या मागे नक्कीच त्यांचा काहीतरी उद्देश असतोय. आज ज्या प्रकारची नगराध्यक्ष उमेदवार आहे, ज्या प्रकारचे नगरसेवकांचे सिलेक्शन दोन्ही गटाकडून, राष्ट्रवादीकडून आणि शाहू आघाडीकडून झाले, हे नक्कीच त्या पदाला लायक असे उमेदवार आहेत. त्यामुळे गेल्या अनेक वर्षापासून जी संधी मिळाली नाही एकत्रपणे काम करण्याची, शहराच्या विकासामध्ये हातभार लावण्याची, तर ती यावेळी मात्र दोन्ही उमेदवारांच्याकडनं, सक्षम उमेदवारांच्याकडनं अपेक्षित आहे. यात कुठल्याही प्रकारचा वाद नगरपालिकेच्या सभागृहात होणार नाही. कोणतंही चांगलं काम जर नगरपालिका नगराध्यक्षांनी घेतलं, अशा सुशिक्षित आणि सुशील अशा नगराध्यक्षांच्या समोर काम करताना आम्हालाही उत्सुकता आहे. नगरसेवकांना त्यांच्या अध्यक्षतेखाली वादविवाद न होता चांगल्या प्रकारचं काम कसं करता येईल, लोकांच्या समोर ठेवता येईल, हे आमच्यासाठी चॅलेंज असेल असं मला वाटतं.
तर आज आपल्याबरोबर श्री छत्रपती शाहू आघाडीचे उमेदवार जयवंत रावळ होते. प्राधान्यानं जरी ते इंजिनियर असले तरी आता ते या क्षेत्रामध्ये नगरसेवक पदासाठी उतरलेले आहेत आणि लोकांचा प्रतिसाद त्यांना चांगला मिळेल आणि प्रभागामध्ये जी काही कामं होतील ती चांगल्या पद्धतीने मी करू आणि येणाऱ्या पिढीला म्हणजेच आजच्या लोकांना एक युवा पिढीचं नेतृत्व काय असेल आणि ते कशा पद्धतीनं लोकांसमोर मांडलं गेलं पाहिजे हे आज आपल्याला त्यांनी आत्मविश्वासानं सांगितलेलं आहे. maza maharashtra news साठी व्हिडिओ जर्नलिस्ट नाज अत्तारसह साक्षी दळवी, kolhapur.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी maza maharashtra न्यूजला आजच सबस्क्राईब करा.